दोषींवर कठोर कारवाईची मागणी. मिरज तालुक्यातील टाकळी येथील पोलीस पाटील संजय माने हे गणपतीच्या आठव्या दिवशी सुरू असणाऱ्या मिरवणुकीतील रात्री 10 वाजल्यानंतर सुरू असणारे वाद्य वरिष्ठांच्या निर्देशानुसार बंद करण्यासाठी गेले असता त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना काही लोकांकडून मारहाण करण्यात आली होती आणि त्याबाबत रात्री गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणीसाठी पोलीस पाटील संघटना आक्रमक झाली आहे. तसे निवेदन त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी तळेकर यांना दिले आहे. संजय माने हे लोकमत दैनिकाचे वार्ताहर सुद्धा असल्याने अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या मिरज ग्रामीण संघटनेमार्फत पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.